स्वामी सेवेकरांना shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. यावर्षी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी वटपोर्णिमा आलेली आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपोर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा सण असतो आणि प्रत्येक सुवासिनीचा आवडता सण म्हणजे वटपोर्णिमा. तर आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक महिलेच्या आयुष्यामध्ये विशिष्ट असे रंगाला सुद्धा महत्त्व असते. तर आपण वटपौर्णिमे दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या आपल्याला नेसायच्या आहेत किंवा कोणत्या रंगाच्या साड्या आपल्याला नेसायच्या नाहीत, तसेच कोणत्या रंगाच्या आपल्याला बांगड्या त्या दिवशी घालायच्या आहेत, कोणत्या रंगाची टिकली लावायची, ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तुम्ही जर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. वटपोर्णिमा हा प्रत्येक महिलेचा आवडता आणि महत्त्वाचा सण असतो. प्रत्येक महिला वटपौर्णिमेची अगदी मनापासून आणि उत्साहाने वाट बघत असते आणि ह्या वर्षी पण दहा जून म्हणजेच मंगळवारीच वटपोर्णिमा आलेली आहे. वटपोर्णिमा हा सण प्रत्येक महिले म्हणजे सुवासिनी महिलेच्या आयुष्यातील महत्त्वाचा सण आहे आणि ह्या दिवशी प्रत्येक महिला इतर वेळी जेवढा सा साज शृंगार करत नाही त्यापेक्षाही जास्त साज शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करते आणि खूप आनंदाने करते. तिला हा दिवस खूप म्हणजे खूप असं चांगलं वाटतं तिला ह्या दिवशी. तर इतर वेळेला जेव्हा इतर वेळेला सुद्धा ती जास्त प्रमाणात जेवढा साज शृंगार करत नाही तेवढा ती साज शृंगार वटपौर्णिमेला करते आणि वडाच्या झाडाची पूजा करते. तर आपण त्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत की जेणेकरून त्या रंगाचं आपल्या आयुष्यामध्ये खूप असे महत्त्व आहे. तर कोणते रंग आहेत ते की जे आपण त्या दिवशीच आपल्याला नेसायचे आहेत, म्हणजे त्या रंगाच्या साड्या आपल्याला त्या दिवशी परिधान करायच्या आहेत, किंवा कोणते असे जे रंग आहेत जे आपल्या आयुष्यामध्ये अशुभ रंग मानले गेले आहेत. तर प्रत्येक महिला ही वटपौर्णिमे दिवशी वडाच्या झाडाची पूजा ही करणारच असते. सुवासिनी असते त्यामुळे ती वडाच्या झाडाची पूजा करत असते. तर कोणत्या म्हणजे प्रत्येक महिलेलाच माहिती असेल की ह्या रंगाची साडी आपल्याला ह्या दिवशी घालायची नाही, हे प्रत्येक महिलेला माहिती नसते. त्यामुळे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे. तर आपल्याला म्हणजे आपल्याला वटपौर्णिमे दिवशी लाल रंगाची साडी नेसायची आहे. लाल रंग हा आपल्या प्रत्येक महिलेच्या सुवासिनी महिलेच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा असा रंग असतो आणि पवित्र रंग आहे लाल रंग. लाल कलरचा रंग हा अगदी पवित्र रंग मानला गेला आणि शुभ रंग आहे. त्याच पद्धतीने आपल्याला हिरव्या रंगाची सुद्धा साडी आपण नेसू शकतो ह्या दिवशी आणि हिरवा रंग तर सुवासिनीचं लेणं असतं, त्यामुळे हिरव्या रंगाची सुद्धा साडी तुम्ही ह्या दिवशी सहजरित्या अवेलेबल सहजरित्या परिधान करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला केशरी रंगाची साडी सुद्धा ह्या दिवशी नेसायची आहे. पिवळ्या रंगाची सुद्धा साडी तुम्ही नेसू शकता, कारण पिवळा रंग हा सुद्धा खूप शुभ मानला गेला आहे. प्रत्येक धार्मिक ठिकाणी आपण हळदीचा वापर करतो, कारण हळदी अगदी शुभ मानली गेली आहे. त्याच पद्धतीने हिर पिवळा रंग सुद्धा खूप शुभ मानला गेला आहे.
आपल्याला ज्याप्रमाणे पिवळ्या रंगाची, लाल रंगाची, केशरी रंगाची, हिरव्या रंगाची साडी नेसायची आहे त्या दिवशी तुम्हाला हे सर्व रंग अतिशय महत्त्वाचे रंग मानले गेले आहेत. त्यामुळे प्रत्येक महिलेकडं ह्या रंगाच्या साड्या सहजरित्या अवेलेबल ह्या नक्कीच असणार आहेत. आणि प्रत्येक महिलांना वटपौर्णिमे दिवशी अगदी महत्त्वाचा सण आहे आणि वटपोर्णिमा आहे त्या दिवशी त्या दिवशी ह्या रंगांपैकी एक तरी साडी नक्कीच नेसावी. गुलाबी कलरची रंगाची साडीसुद्धा तुम्ही त्या दिवशी सहजरित्या नेसू शकता. आता हे सर्व कलर तुमच्याकडे सगळ्यांकडे सहजरित्या अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्ही ह्यापैकी एखादा रंग जरी तुम्ही त्या दिवशी परिधान केला तरी सुद्धा चालू शकतो. पण आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या ह्या दिवशी नेसायच्या नाहीत हे तुम्हाला सांगते. काळा रंग हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशुभ मानला गेला आहे. काळा रंग रंग कोणत्याही धार्मिक ठिकाणी ठिकाणी आपण म्हणजे वापरतच नाही आणि घालतसुद्धा नाही. कोणतीही काळ्या रंगाचा ड्रेससुद्धा घालत नाही, काळ्या रंगाची साडी तर नाहीच, काळ्या रंगाची कोणतीही वस्तू आपल्या आपण स्वतः परिधान करायची नसते. आपल्याला पूर्वीचे लोकसुद्धा सांगत होते की काळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू किंवा कोणतेही वस्त्र आपण घालायचे नाही. आणि धार्मिक ठिकाणी म्हणजेच मंदिरात किंवा एखादा देवाचा कार्यक्रम असतो, घरात कोणतेही कार्यक्रम असतात, देवा धार्मिक कार्यक्रम, त्या ठिकाणी सुद्धा आपण काळे रंग जास्त करून वापरत नाही. आता वटपौर्णिमे दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत ह्याविषयी तुम्हाला सांगते. तर वटपौर्णिमे दिवशी आपल्याला काचेच्या रंगाच्याच बांगड्या हातामध्ये घालायच्या आहेत. आपण इतर वेळेला सुद्धा आपल्या हातामध्ये आपल्याला एक किंवा एकपेक्षा दोन तुम्ही आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या ठेवू शकता. आणि आपल्याला हे स्वामींच्या केंद्रात सुद्धा सांगितलेलं आहे की प्रत्येक महिलेनं, प्रत्येक सुवासिनी स्त्रियाने हातामध्ये एक दोन तरी काचच्या बांगड्या ह्या नेहमीच ठेवाव्यात. आता वटपौर्णिमेसारखा सुवासिनीचा जो सण आहे त्या दिवशी तुम्ही साडी गा साडी वगैरे नेसणार. मी जी तुम्हाला ते कलर सांगितले ते कलर सहज सगळीकडं सगळ्या स्त्रियांकडं, सुवासिनी स्त्रियांकडं ते कलर सहजरित्या अवेलेबल असतात. त्यामुळे त्या कलरमधले तुम्ही एखादी साडी नेसा आणि तुमच्या हातामध्ये थोड्या जास्त प्रमाणात त्या दिवशी बांगड्या घाला हिरव्या कलरच्या, म्हणजे दिसताना सुद्धा ते छान दिसेल. साडीवर बांगड्या ह्या जास्त प्रमाणात असेल तर छान दिसतात. असं तुम्ही साज शृंगार त्या दिवशी करणार, त्यामुळे तुम्ही खूप छान तुमचं रूप असे छानपैकी दिसेल. त्यामुळे तुम्ही नेहमीपेक्षा जास्त काचच्या बांगड्या आपल्या हातामध्ये हिरव्या कलरच्या त्या दिवशी घाला. गोल्डनमध्ये ज्या बांगड्या असतात ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या थोडा थोडा घालून सुद्धा हातामध्ये सहजरित्या घालू शकता. पण आपल्याला त्या दिवशी काळ्या रंगाच्या आणि पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही कलरचा कंडा, कोणत्याही कलरची बांगडी हातामध्ये आपल्याला वटपौर्णिमे दिवशी घालायची नाही. तर आपल्याला टिकली कोणती लावायची ह्या दिवशी, तर तुम्ही काळा रंगाची टिकली सोडून आणि पांढऱ्या रंगाची टिकली सोडून इतर कोणत्याही कलरच्या त्या दिवशी टिकल्या तुम्ही सहजरित्या लावू शकता. अशा पद्धतीनं टिकल्या तुम्ही आता तुम्हाला काळे कलरची टिकली प्रत्येक सुहासिनी स्त्रियांनी काळा रंग काळ्या कलरची टिकली आपल्याला लावाय, काळा कोणताच रंग परिधान करायचा नसतो. त्याचप्रमाणे आपल्याला काळ्या रंगाची त्या दिवशी टिकली चुकूनही लावायची नाही. आपल्याला इतर वेळेसुद्धा काळ्या रंगाची टिकली लावायची नाही तुम्हाला, आणि पांढरीसुद्धा आपल्याला टिकली लावायची. त्या दिवशी आपल्याला लाल कलरची टिकली लावू शकता तुम्ही, हिरव्या कलरची टिकली लावू शकता किंवा केशरी कलरची टिकली लावू शकता, पिवळ्या कलरची सुद्धा टिकली लावू शकता. अशा पद्धतीने तुम्ही त्या दिवशी टिकली लावू शकता. फक्त तुम्हाला काळ्या आणि ला पांढऱ्या रंगाची टिकली लावायची नाही.
तर अशा पद्धतीनं तुम्ही ह्या प्रकारच्या साड्या त्या दिवशी नेसू शकता. ह्या रंगाच्या ह्या रंगाच्या तुम्ही बांगड्या त्या दिवशी घालू शकता आणि ह्या रंगाच्या तुम्ही त्या दिवशी टिकली लावू शकता. तर वटपौर्णिमेला प्रत्येक महिला अगदी मनापासून श्रद्धेनं वट वडाच्या झाडाची पूजा करत असते. अगदी प्रत्येक म्हणजे जॉब करणाऱ्या जरी महिला असतील किंवा खूप कामामध्ये व्यस्त असणाऱ्या महिलासुद्धा वटपौर्णिमे दिवशी थोडा का प्रमाणात साज शृंगार करूनच वडाच्या झाडाची पूजाही करत असतात. त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं ह्या व्हिडिओमध्ये की कोणत्या रंगाची तुम्ही त्या दिवशी साडी नेसावी की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदाही होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये अगदी सुख समाधानसुद्धा येईल. यासाठीच तुम्हाला हे रंग खूप आपल्या आयुष्यामध्ये रंगाला खूप विशेष महत्त्व असतं आणि सुवासिनी महिलांसाठी तर खूप अशी खूप महत्त्व आहेत रंगांना. त्यासाठीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये साड्या कोणत्या नेसायच्या, कोणत्या कलर तुम्हाला त्या दिवशी आपल्या परिधान करायचे आहेत, कोणत्या बांगड्या क-, कलरच्या परिधान करायच्यात किंवा कोणती टिकली लावायची याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. आणि प्रत्येक ते परिधान करून वडाच्या झाडाची नक्कीच मनापासून पूजा करू शकता. तुमच्या मनातील ज्या चांगल्या इच्छा असतील ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या रंगाची साडी घाल नेसायची किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, कोणत्या रंगाच्या टिकल्या आपल्याला त्या दिवशी वटपौर्णिमे दिवशी पवित्र सणादिवशी लावायच्या आहेत याविषयी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना shri Swami Samarth.